नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज को टोमॅटोचे बाजारभाव चांगले कडकत चाललेले आहेत आणि वाढत आहेत. हेच पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, कोल्हापूर, मुंबई पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर होता बारा रुपये तर जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो. स्क्रीनवर दावलेले भाव एक क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. आवक होती एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर होता पाचशे रुपये पाच तर जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये सातशे क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी आठ रुपये रुपये होता तर जास्तीत जास्त शंभर रुपये किलोपर्यंत पुणे मांजरीमध्ये धावत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकसष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज संगमनेर बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवकेत घट झालेली आहे. तर आवक असते चार हजार चारशे, चार हजार दोनशे, शेहेचाळीसशेपर्यंत, तर आज फक्त चोवीस वीस क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी दर दहा रुपये होता तर जास्तीत जास्त तीस रुपये किलो प्रति किलोपर्यंत होते, म्हणजे सहाशे सातशे रुपये कॅरेट झालेले. कालचे भाव म्हणले तर येते काल परवाचे संगमनेर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त वीस रुपये भाव होता, आज तर जास्तीत जास्त दहा रुपयांनी वाढ झालेली आहे. श्रीराम बाजार श्रीरामपूर बाजार समितीमध्ये वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी सहा रुपये तर जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो. विटामध्ये पस्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा रुपये होता तर जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. सातारामध्ये वीस क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी तीस रुपये होता तर जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. पंढरपूर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी सात रुपये तर जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो. प्रत्येक बाजार समितीमध्ये टोमॅटोत वाढ आहे. अमरावती बाजार समितीमध्ये नव्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी आठ रुपये तर जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलो. पुणे बाजार समितीमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात आवकेत घट होती. पुण्यामध्ये सुद्धा आज एक हजार एक्क्याऐंशी क्विंटलचीच आवक झाली ती कालच्या तुलनेत, काल परवाच्या तुलनेत म्हणलं तर पुणे बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे किंवा बावीसशे पंचवीसशे क्विंटलची आवक असते, तिथं हजारांनी निम्म्याने आवक घट झालेली आहे आणि भाव कमीत कमी बारा रुपये आहे तर जास्तीत जास्त दर पस्तीस रुपये किलोपर्यंत गेलेला आहे. काल दोन चार दिवसाखाली सोळा रुपये सतरा रुपये हायेस्ट भाव पुण्यामध्ये होता, तर आज जास्त दुपटीने भाव वाढ झालेला आहे. पुणे पिंपरीमध्ये सहा क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर चौदा तर जास्तीत जास्त चौदा धावत आहे. पुणे मोशीमध्ये तीनशे सत्तावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा रुपये तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो. नागपूर बाजार समितीमध्ये सहाशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी सतरा रुपये होता तर जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. चांदवड बाजार समितीमध्ये नऊ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर साडेसात तर जास्तीत जास्त साडेबावीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. वाईमध्ये ऐंशी क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर वीस रुपये तर जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये सत्तेचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर सतरा रुपये तर जास्तीत जास्त त्रेपन्न रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटोचे भाव आज मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. प्रत्येक बाजार समितीमध्ये वाढ आहे आणि आवकेत मोठ्या प्रमाणात घट आहे. कामठी बाजार समितीमध्ये सदोतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. हिंगणा बाजार समितीमध्ये पंचावन्न क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर अठरा रुपये होता, जास्तीत जास्त दर तीस रुपये प्रति किलो होता. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चोवीस रुपये तर जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलो. मुंबई बाजार समितीमध्ये सुद्धा आवकेत हाय एवढी आवक आहे, पण बावीसशे सत्त्याऐंशी क्विंटलची आवक होती तरी वीस रुपये कमीत कमी दर आहे, तर जास्तीत जास्त चोवीस रुपये प्रति किलो आहे. मुंबईमध्ये चार रुपयांनी वाढ झालेली आहे टोमॅटो दरात. रत्नागिरी बाजार समितीमध्ये तीनशे सत्तर क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर बावीस रुपये होता तर जास्तीत जास्त सव्वीस रुपये प्रति किलो. सोलापूर बाजार समितीमध्ये हा ते कमीत कमी तीन रुपये होता तर जास्तीत जास्त सत्तावीस रुपये किलो प्रति होता. जळगाव बाजार समितीमध्ये नव्वद क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा रुपये तर जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. कराडमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपये तर जास्तीत जास्त बारा रुपये. आणि नारायण नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटो दरात चांगली मोठी सुधारणा झालेली आहे. टोमॅटो दरात आज निम्म्याने भाव बऱ्याच बाजार समितीमध्ये वाढलेले आहेत आणि रोजच्या रोज टोमॅटोचे भाव वाढणार आहेत. हेच पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान जय किसान. धन्यवाद.